असे साजरी करण्यासाठी आपण पात्र ठरावेत म्हणून आपल्या पापांची कबुली देऊया. सर्वशक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनीजवळ मी कबूल करतो की कल्पनांनी, शब्दांनी, कृत्यांनी व हयगयीने मी फार पापे केली आहे. माझा अपराध, माझा अपराध, माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्यकुमारी धन्य मरिया, सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्वशक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. प्रार्थना करूया. हे दयाळू बापा, तुझ्या लोकांना आध्यात्मिक सहाय्य व शक्ती दे. कुमारी मरियेच्या पुत्राचा जन्म म्हणजे आमच्या तारणाची पहाट होते. तिच्या जन्म दिवसाच्या या सोहळ्यामुळे सार्वकालिक शांतीकडे जाण्याचा आमचा मार्ग सुकर हो. ही प्रार्थना आम्ही तुझ्या बरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाल जिवंत राहणार व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो.
मरिया तू धन्य धन्य स्त्रियामध्ये सदा, राणीची राणी कुमारीची तू राणी. मरिया तू धन्य धन्य स्त्रियामध्ये सदा.
सिस्टर्स व ख्रिस्तठायी जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हरेगाव नाशिक येथील मोत माऊलीच्या चरणाशी भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढताना आपण पाहतो. आज आपणा सर्वांसाठी पवित्र मिसा अर्पण करून आपणासाठी प्रार्थना करताना मला खूप आनंद होत आहे.
सप्टेंबर महिना आला की भारतातील अनेक परिवार उपखंडात असलेल्या मरियेच्या विविध तीर्थस्थानाकडे वळताना दिसतात. यामध्ये तामिळनाडू येथील वैलंकनी, मुंबई येथील माउंट मेरी वांद्रे व संत मायकल माहीम, बँगलोर येथील संत मेरी, पश्चिम बंगाल येथील बांदेल, मीरत येथील सारदाना यांचा समावेश असून ही यादी लांबलचक व रंगीत आहे. पुरुष, स्त्रिया व मुलं-मुली जे विविध प्रकारचे जीवन जगतात व अनेक धर्म पाळतात, ते सर्व पवित्र मरियेच्या नावाखाली एकत्र येतात आणि जणू एकाच धाग्याने गुंफले जातात. प्रिय बंधू भगिनींनो, कोण होती मरिया आणि वर्षानुवर्षे लोक तिच्या चरणाशी का येतात? तिचा जन्म पॅलेस्टाईन नगरात दोन हजार वर्षापूर्वी झाला होता. ती जोकीम व अन्ना या भक्तिमान जोडप्याची एकुलती एक कन्या होती. तिचा स्वीकार करून तिला त्या काळातील कर्मठ सामाजिक परंपरेत स्वातंत्र्याने एक मुलगी किंवा बालिका म्हणून वाढविल्याबद्दल तिच्या आई वडिलांचे आभार. जेव्हा देवाने तिला विचारले की ती येशूची, या जगात येणाऱ्या देवाच्या पुत्राची माता होण्यास तयार आहे का, तेव्हा ती एक तरुण मुलगी होती व तिची सोयरीक जमली होती. तिने दूताला होकार दिला व आजही ती देवाला होकार देते आणि त्याच्यावर श्रद्धा ठेवते, कारण देवाला सर्व काही शक्य आहे. ती गरीब होती आणि येशूचे पालन पोषण करण्यासाठी तिला अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार होते. तरी तिने आपल्या पुत्राला लोकांसाठी कार्य करताना आधार दिला. ती लाजाळू व सर्वांपासून स्वतःला दूर ठेवणारी मुलगी नव्हती.
तर ती आपल्या शेजाऱ्यांच्या जीवनात सहभाग घेणारी होती. ती एक धैर्यवान स्त्री होती, कारण जेव्हा तिचा पुत्र येशू क्रुसावर प्रेम, सत्य व न्यायाची साक्ष देण्यासाठी मरण पावला तेव्हा ती क्रुसाखाली उभी राहिली. मरिया खरोखरच धैर्यवान व प्रेमळ स्त्री होती. प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या मिखा प्रवक्त्याच्या पहिल्या वाचनात सांगितले आहे की प्रसूती वेदना पावणारी प्रसूत होईपर्यंत इस्रायल लोक परक्यांच्या अधीन असतील. प्रभू प्रकट होऊन आपल्या प्रजेचे पालन करील आणि ते निर्धास्त वस्ती करतील. त्याची थोरवी पृथ्वीच्या दिगंतापर्यंत पोहोचेल. आजच्या मत्तयाच्या शुभवर्तमानात पवित्र मरिया पवित्र आत्म्याच्या योग्याने गर्भवती होती. योसेफाने तिचा स्वीकार केला व पुढे येशूचा जन्म कसा झाला याचे सुंदर विवेचन आपण ऐकतो. प्रिय बंधू भगिनींनो, आई म्हणून मरियेचा सर्व धर्मीय लोकांनी स्वीकार केला आहे. भारतातील लोकांना मरियेचा येशूची आई व आपली आई म्हणून स्वीकार करणे सोपे जाते. अन्य धर्मातील हजारो लोक आज चर्चमध्ये विशेषतः मरियेच्या तीर्थस्थानाकडे येऊन साक्ष देतात की ती गरजेवेळी व संकटावेळी मरियाकडे वळू शकतात. तिचे अनेक भक्त प्रत्येक दिवशी हरेगाव नाशिकच्या तीर्थस्थानात तिच्या चरणाशी येताना आपण पाहतो. मरियेचा आपल्याला काय संदेश आहे? आपल्याला भेटणाऱ्या प्रत्येक मुलीमध्ये व स्त्रीमध्ये तिचा शोध घेण्यासाठी ती आपल्याला आमंत्रण देत आहे. कधी कधी आपण मरियेच्या मातीच्या पुतळ्याचा सन्मान करतो व जिवंत मरियेचा अपमान करतो. आपण आठ सप्टेंबरला पवित्र मरियेचा वाढदिवस साजरा केला. अशा वेळी आपण यावर मनन चिंतन करणे आवश्यक आहे.
प्रिय बंधू भगिनींनो, मरियेच्या जन्माची घटना आपल्याला उत्साहाने पुढे पाहायला शिकवते. कवी टागोर म्हणतात की ज्यावेळी जगात बालकाचा जन्म होतो ते याचे चिन्ह आहे की देवाला अद्याप मानवाचा वीट आला नाही. जन्म होतो तेव्हा भारताच्या अनेक भागात असा आनंद का आदळून येत नाही? तिच्या येण्यामुळे आनंदाऐवजी दुःख का होते? जन्मापासूनच तिच्याबरोबर भेदभाव केला जातो. मुलींची सद्यस्थिती आपल्याला प्रत्येक सरकारी जन्मगणनेवेळी दिसून येते. मुंबईतील एका प्रसूतिगृहात झालेल्या आठ हजार गर्भपातापैकी सात हजार नऊशे नव्याण्णव गर्भपात हे मुलींचे होते. नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर अमर्त्य सेन सर्वांना आश्चर्याचा धक्का देत म्हणतात की भारताने आतापर्यंत पन्नास दशलक्ष स्त्रिया नष्ट केल्या आहेत. हे सर्व नको असलेल्या मुलींची भ्रूणहत्या व गर्भपात यामुळे घडले आहे. हे सर्व आपल्याला कुठे घेऊन जात आहे? आपल्याला आपली पत्नी, आई किंवा मुलगी एक दुर्मिळ वस्तू म्हणून परदेशातून आयात करावी लागणार का? आपण देवाचे आभार मानूया की देवाचा आशीर्वाद या मुलींद्वारे आपल्या कुटुंबावर आहे आणि तरी आपल्या समाजात जगण्यासाठी मुलींना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. जन्मातः दिलेल्या वागणुकीने ही गोष्ट संपत नाही, तर आपल्या देशात सर्वत्र स्त्रियांची हुंड्यासाठी झालेली हत्या, कोवळ्या मुलीवरील बलात्कार, अतिप्रसंग, विनयभंग हे विविध अहवालावरून दिसून येतात.
मणिपूर येथील एक बलात्काराचा व्हिडिओ सामाजिक प्रसार माध्यमातून समाजाच्या पुढे आला, परंतु अशा अनेक घटना प्रकाशात आल्याच नाही. त्याचा अहवाल नाही. ज्या घराची मुलगी किंवा स्त्री राणी आहे त्या घरातच तिचा आज छळ होतो, अशी कितीतरी उदाहरणे आहेत. ही वैयाकृती आपल्या समोर समाजाचा स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन व आपली तिच्याबाबत आंतरिक भावना प्रकट करते. आज मरिया नावाच्या एका लहान पवित्र व निरागस मुलीचा सन्मान करीत असताना आपण आपल्या कुटुंबातील, समाजातील प्रत्येक मुलीमध्ये आणि स्त्रियांमध्ये पवित्र मरियेचे रूप पाहूया, आपल्या मुलींना शिकूया आणि त्यांचे रक्षण करूया. आमेन. पित्या, तुझ्या लोकांच्या प्रार्थना ऐक. तुझ्या प्रेरणेमुळे श्रद्धेने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो, त्यांचा तू स्वीकार कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
माझे आणि तुमचे हे बलिदान सर्व शक्तिमान परमेश्वर पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा.
प्रभूच्या नावाचे गुणगान गौरव व्हावे, आमच्या आणि त्याच्या अखिल पवित्र ख्रिस्त सभेचे कल्याण व्हावे म्हणून तुमच्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो.
हे प्रभू, धन्य कुमारी मरियेचा जन्मदिन आनंदाने साजरा करीत असताना आम्ही आमची दाणे घेऊन तुझ्याजवळ आलो आहोत. तुझ्या पुत्राने तिच्याद्वारे मानवी शरीर धारण केले. त्याच्या मानवी स्वभावाद्वारे आम्हाला शक्ती मिळवते. तो सर्व काल जिवंत राहतो व राज्य करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमची अंतःकरणे प्रभूकडे लावा. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. हे प्रभू, पवित्र पित्या, सर्वसमर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे हे योग्य व तारणदायक आहे.
आज आम्ही धन्य कुमारी मरियेचे सण साजरा करीत आहोत. या शुभ दिनी आम्ही तुझी स्तुती करावी, तुला धन्यवाद द्यावेत आणि तुझ्या नावाचा गौरव करावा हे आमचे कर्तव्य आहे. कारण पवित्र आत्म्याच्या कृपासामर्थ्याने तुझा एकुलता पुत्र, जगाचा सार्वकालिक प्रकाश, आमचा प्रभू येशू ख्रिस्त याची ती कुमारी माता बनली. ख्रिस्ताद्वारे दूत तुझ्या वैभवाचे गुणगान गातात. सर्व सत्ता तुझ्या समोर नतमस्तक होतात. सर्व अधिसत्ता तुझ्या समोर भयकंपित होतात. स्वर्ग, स्वर्गातील शक्ती आणि पवित्र सेराफिम मोठ्या आनंदाने तुझी आराधना करतात. त्यांच्या गोड सुरांत आमचे मधुर सूर मिसळून आम्ही नम्रपणे तुझी स्तुती गातो. हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. पिताने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावीत म्हणून तू त्यांच्यावर दव वर्षावाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःख भोगायला सामोरं गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे, हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
श्रद्धेचे रहस्य.
हे प्रभू, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो.
हे प्रभू.
ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तासह, ख्रिस्ताद्वारे, पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व ग्रहण पित्या, नम्र तुझ्या पायी, तुझा सन्मान, तुझा गौरव सदा सर्वदा हो.
राणीची राणी कुमारीची तू राणी, माझी आई स्वर्गीय राणी, आलो चरणी तू स्वीकार विनती. माझी आई स्वर्गीय राणी, आलो चरणी तू स्वीकार विनती.
हे पहा परमेश्वराचे कोकरू, जगाची पापे दूर करणारे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास बोलवण्यात आलेले धन्य. हे प्रभू, तू
माझ्या छताखाली यावे अशी माझी योग्यता नाही, परंतु एक शब्द मात्र बोल म्हणजे माझा आत्मा बरा होईल.
मरिया तू धन्य धन्य स्त्रियामध्ये सदा, राणीची राणी कुमारीची तू राणी.
आनंदाचे वरदान दे. तिने जगाचा आशादीप व तारणारा ख्रिस्त याला जन्म दिला. आम्हाला आशेचे व मुक्तीचे वरदान दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू की येशू ख्रिस्ताद्वारे करतो. तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.
जा, मिसा समाप्त झाली आहे.
देवाचे आभार.
दीन दुखी व्याकुळ आम्ही, सांत्वन कर तू कैवारिणी आमुची. दीन दुखी व्याकुळ आम्ही, सांत्वन कर तू कैवारिणी आमुची. कुशीत घे आम्हा दर्शन तू दे, पापी आम्ही आई जवळी तू घे. कुशीत घे आम्हा दर्शन तू दे, पापी आई जवळी तू घे. मरिया तू धन्य धन्य स्त्रियामध्ये सदा, राणीची राणी कुमारीची तू राणी. माझी आई स्वर्गीय राणी, आलो चरणी तू स्वीकार विनती. माझी आई स्वर्गीय राणी, आलो चरणी तू स्वीकार विनती.